हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेवटचा पुरावा. पुण्याजवळच्या एका छोट्याशा गावात वीस वर्षांपूर्वी एक भयंकर घटना घडली होती. गावच्या हद्दीतल्या घाट रस्त्यावर रात्री उशिरा झालेल्या एका अपघातात अजय पाटील नावाच्या तरुणाचा मृत्यू झाला होता. पोलीस तपासानंतर ती घटना अपघात म्हणून बंद झाली. गाडी गाडी घसरली, दरीत कोसळली, चालक जागीच मेला, इतकं साधं रिपोर्टमध्ये लिहिलं गेलं. परंतु अजयच्या आईला तेव्हापासून एक शंका सतावत होती. माझा मुलगा इतका सावध, मग तो रात्री एकटाच घाटरस्त्याने गाडी का घेऊन गेला असेल? आणि ब्रेक्स कसे फेल झाले? पण पुरावे काहीच नव्हते. म्हणून प्रकरण अपघात म्हणून मिटवलं. वीस वर्षांनी गावात एक मोठं काम सुरू झालं. घाटरस्त्याच्या दुरुस्तीवेळी दरीत जे अवशेष पडले होते ते बाहेर काढण्यात आले. त्यात जुन्या कारचे लोखंडी तुकडे मिळाले. त्यांचं परीक्षण पुण्यात झालं. तपास अधिकाऱ्याने अहवाल दिला, गाडीचे ब्रेक्स जाणूनबुजून कापलेले होते. हा अपघात नव्हता, तर स्पष्टपणे खून होता. गाव हादरलं. वीस वर्षांनी एक बंद केस पुन्हा उघडली गेली. पुण्यातील गुन्हे शाखेतून सपटेकर सर नावाचे अनुभवी अधिकारी तपासासाठी नेमले गेले. त्यांनी जुन्या फाईल्स मागवल्या. त्यात काही गोष्टी लक्षणीय वाटल्या. अजयच्या मृत्यूपूर्वी तो कुणासोबत तरी वादात होता. त्याच्या नावावर शेतजमीन आणि गावातली एक मोठी जागा होती. मृत्यूनंतर ती जमीन त्याच्या जवळच्या नातलगांकडे गेली. सपटेकरांनी गावात येऊन लोकांना विचारपूस केली. हळूहळू एक गोष्ट एक जुनी गोष्ट बाहेर यायला लागली. गावातल्या लोकांच्या आठवणीत होतं की अजयचा आणि त्याच्या चुलत भावाचा, शरद पाटीलचा, पैशावरून आणि जमिनीवरून नेहमी वाद व्हायचा. अपघातानंतर शरदनं ती जमीन पटकन आपल्या नावावर करून घेतली होती. अजयच्या कॉलेजमधल्या मित्राने सांगितलं. त्या रात्री अजय खूप संतापलेला होता. त्यानं सांगितलं की तो कुणाचं तरी मोठं गुपित उघड करणार आहे. दुसऱ्या दिवशी तो गेला. सपटेकरा सपटेकरांना एक जुनी वही सापडली. ती अजयच्या आईनं काळजीपूर्वक जपून ठेवली होती. त्यात अजयच्या हस्ताक्षरात काही नोंदी होत्या.
त्यात लिहिलं होतं, शरद काहीतरी बेकायदेशीर काम करतोय. गावाबाहेरच्या लोकांशी त्याचे धंदे आहेत. पुरावे माझ्याकडे आहेत, उद्या पोलिसांकडे देणार. ही वही पाहून तपासाची दिशा स्पष्ट झाली. सपटेकरांनी शरदची चौकशी केली. पहिल्यांदा तो हसत होता, वीस वर्षांपूर्वीचा किस्सा काय उकरता आहात? पण ब्रेक्स कापल्याचा पुरावा दाखवला, अजयच्या वहीतील नोंदी वाचून दाखवल्या आणि जुन्या साक्षीदारांना समोर उभं केलं तेव्हा शरद कोसळला. त्याने कबुली दिली, त्यावेळी माझे काही गुन्हेगारी संबंध होते. अजयला सगळं कळलं होतं. तो पोलिसांकडे जाणार होता. माझं आयुष्य संपलं असतं म्हणून त्या रात्री त्याच्या गाडीचे ब्रेक्स मीच कापले आणि अपघातासारखं भासवलं. शरदला अटक झाली. न्यायालयीन सुनावणीनंतर त्याला आजीवन कारावास ठोठावण्यात आला. गावात सगळे थक्क झाले. वीस वर्षांपासून अपघात म्हणून जगलेलं सत्य हे खून निघालं. अजयची आई आता वृद्ध, पण तिच्या डोळ्यांत समाधान होतं. ती म्हणाली, माझ्या मुलासाठी मला न्याय मिळाला. उशिरा का होईना, पण सत्य जिंकलं. ही घटना गावकऱ्यांसाठी मोठा धडा ठरली. सत्य दडपलं जाऊ शकतं, पण संपत नाही. पुरावे कितीही वर्षं गाडले गेले तरी कधीतरी प्रकाशात येतातच. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.